आदर आदरणीय साहेब, आज आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय महाराष्ट्रातल्या, देशातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला, आम्हाला सुद्धा मान्य नाही. वेळ अशी आलेली आहे की यावेळेला राष्ट्रीय पातळीवर सुद्धा सगळ्या विरोधी पक्षांना एकत्रित करणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही आपली जी संघटना आहे ही दिवसेंदिवस बळकट होत आहे. त्यामुळे आपण जो घेतलेला निर्णय आहे तो आम्हाला कोणालाही अजिबात मान्य नाही. तो निर्णय आपण मागे घ्यावा अशा प्रकारची नम्र विनंती मी आपल्याला करतो.
दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा लगावलेला आहे. जनतेने एकदाही बहुमत देऊन पवारांना मुख्यमंत्री केलं नाही असं दिलीप वळसे पाटील यांनी म्हणत शरद पवार यांच्यावर बाण सोडला.
आम्ही नेहमी या गोष्टीचा उल्लेख करत होतो की आज आपण पाहिलं पवार साहेबांच्या एकट्याच्या ताकदीवर किंवा नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या जनतेने एकदाही पवार साहेबांना बहुमत दिलं नाही, एकदाही त्यांना स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री केला.
मी आपलं असं गोल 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 गोल.
माझ्याकडे प्रश्न नसतो.
आज केंद्राचं सरकार कसं वागतंय, एजन्सीचा वापर कसा होतोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला या राज्यामध्ये हे सरकार टिकून द्यायचं नाही. पण मी तुम्हाला सांगतो की हे सरकार पूर्ण पाच वर्षाचा कालावधी पूर्ण करणार.
त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली. कोण मायेचा लाल होता शिवसेना काढायला? त्या मराठी माणसाला, साध्या साध्या कार्यकर्त्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री केलं, केलं की नाही? की ह्या पद्धतीचा यांचा कारभार आणि यांना एवढं मोठं बाळासाहेबांनी केलं. बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सांगितलं की इथून पुढे शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे या संघटनेचं नेतृत्व करतील. सांगितलं की नाही? ते ज्यांच्या मुलाच्या वडिलांनी शिवसेना काढली, ज्या नातवाच्या आजोबांनी शिवसेना काढली, वाढवली, सर्वदूर पोचवली, त्यांचीच कडनं शिवसेना काढून घेतली, चिन्हही काढून घेतले. वारे वा न्याय.